या ठिकाणी आदरणीय जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जयराम शेठ लांडे आणि विद्यमान दे जिल्हा परिषद सदस्य गेले दोन महिन्यापासून चाललेल्या निवडणुकीमध्ये भावी आमदार म्हणून सर्व आदिवासी समाजाने घोषित केलेलं आहे तरी मी प्रत्येक आदिवासी समाजाला असं आवाहन करीन जर अध्यक्ष साहेबांना कुठल्याही पक्षातून तिकीट भेटलं तर सर्व आदिवासी समाज अध्यक्षांच्या पाठीमाग अध्यक्ष अपक्ष म्हणून उभे राहिले तरी सर्व सर्व आदिवासी विभाग अध्यक्षांच्या या अध्यक्ष आपल्याला मंदिर साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी मी माझ्या वैयक्तिक देवळे गावातून शंभर टक्के मतदार मग आम्ही आमचा राजकीय असणारे मतभेद विसरू आणि मी माझ्या वैयक्तिक स्वतःच्या खिशातून एक लाख रुपये मदत <स्थिते> म्हणून घेणार आहे परंतु अध्यक्ष साहेबांनी आदिवासी समाजाची जेवढा इस्त आहे तेवढा इस संपादन करावं आणि नाही तिकीट दिलं कुठल्याही पक्षाने तरी आपण उभं राहू आणि कुठल्याही आदिवासी भागामध्ये इतर पक्ष लागणार नाही आदिवासी समाजाने राहिले माझं असं मत आहे का अध्यक्ष साहेबांनी पक्ष किंवा पक्ष कोणतं तिकीट असो नसू साहेबांनी आज उभं रे दाखव साहेबांनी था, उभं राहावं अशी मी समाज बांधवांच्या वतीनं साहेबांना विनंती करतो साहेब तुम्ही उभे राहिल्यानंतर मी तुमचा प्रचारक असणार हे तुम्हाला मी आज खात्रीपणे सांगतो आतापर्यंत आपल्या आदिवासी समाजाला जे वंचित ठेवलं गेलो कृष्णाराव मुंडे आज आजपर्यंत आपण वंचित राहिलो गेलो त्यासाठी सर्व आदिवासी बांधवांनी मिळून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मान्य देवराम शेट लांडे त्यांच्याकडे आदिवासी समाजाचं स्वप्न पूर्ण करण्याची जी ताकद आहे सगळ्याच आदिवासी बांधवांनी त्यांना आमदारकीसाठी इच्छुक म्हणून उभं केलंय त्या पद्धतीने सर्व आदिवासी समाजाने एकत्रित पद्धतीने त्या पद्धतीने मतदान झालं गेलं पाहिजे आणि त्यासाठी माझा खटकाळे गाव त्यांच्या सक्रिय राहील आणि जास्त मतदान हे त्यांना अशी काळजी मी स्वतः घेईल आणि आता अजित भाऊ सांगितल्याप्रमाणे त्यांना खालीचा वाटा काही का होईना मी माझ्या पद्धतीने पाच लोक मी त्यांना सर्व समाजाचे विचार आहे की आमदार समाजाचा जो विचार आहे तो खरोखरच योग्य आहे कारण अनेक वर्ष आपण दुसऱ्यांनाच मतदान करत आलो आपल्याच माणसाला आपण कधी करणार आपल्या हक्काचा माणूस कधी आपण निवडून देणार तुम्ही ज्या आमदार केलं राहणार त्यावेळेस तुमचा प्रचार प्रमुख आहे आम्हीच असणार आज नवळे गावात तुम्हाला माहितीये शंभर टक्के मतदान हा तुम्हालाच होणार कोणी किती पुढारी आले काही केलं तरी आज जाणार नाही आणि तुम्ही उभे राहा आणि नक्कीच तुम्हाला बाबाची साथ आहे आणि तुम्हाला एकत्र आणि संघटित करायचं काम कोणाकडे असेल तर फक्त ते देवरामच्याकडत आहे समाज फ्लायचा कारण आम्ही बघितले मग त्या विशनला त्या पट्ट्या ते राहिल्यानंतर आम्ही बघितले म्हणून साहेबांना विनंती तुम्ही हो तुमच्या बरोबर आहोतच आमचा गाव राहील समाज राहील मित्र परिवार राहील तुम्हाला या ठिकाणी तुम्हा आप की आपले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य माननीय देवराम साहेब लांडे यांना ह्या आमदारकीच्या निवडणुकीला <coughs> निवडून द्यायचं आहे कारण आदिवासी भागामध्ये मुंडे साहेबांच्या नंतर एकही आदिवासी आमदार झाला नाही आणि आदिवासी आमदार जर व्हायचा असेल तर सर्व आदिवासी समाजाने एकत्र आलं पाहिजे तुम्हाला मी सांगू इच्छितो या ठिकाणी सर्व नऊ गावातील माणसं आहेत की आतापर्यंत आमदारशीला जे इलेक्शन झालेत त्या इलेक्शनाचा जर रेकॉर्ड आपण पाहिलं कोणताही आमदार आज सत्तर हजाराच्या वरती निवडून ना आलेला ना नाही <laughs> आतापर्यंत सर्व आमदारांना फक्त सत्तर हजार एवढच मतदान झालेलं आहे आणि त्यात एकमेव आमदार असे त्यांचे सत्त्याऐंशी हजार म्हणजे जवळपास नव्वद हजारांनी निवडून आलेले होते ते म्हणजे आपले मुंडे साहेब टोटल जर आपला आदिवासी समाज जर मुंडे साहेबांसारखा एकत्र जर झाला आदिवासी भाग टोटल आपला तर कोणत्याही पक्षाचा आमदार उभा राहिला तरी तो निवडून येऊ शकत नाही परंतु आपल्या लोकांनी ही एक जिद्द वागायला पाहिजे की बाबा जर आपला माणूस उभा राहत असल तर त्याच्या पाठी मागे खंबीरपणे उभं राहावं आणि आपल्या माणसाला खंबीरपणे साथ द्यावी अशी मी सर्वांतर्फे एक आशा बाळगतो आणि लांडेसाहेब आम्ही तुमच्या पाठीशी आहोत राहू आणि तो कुठचाही काळात तसंच राहणार फक्त तुम्ही आमच्या पाठीशी तसंच राहा जर उभे राहत असल मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं किंवा माझ्या वतीनं एक दहा हजार रुपये लांडे साहेबांना पाचशे एक रुपया आणि ग्रामीण पेपर भरल्यापासून जोपर्यंत निकाल लागत आहे तोपर्यंत तुमची आता विधानसभाच्या निवडणुकीमध्ये आपल्या आदिवासी समाजात जर दांडे साहेब जर राहत असतील तर आमचं वैयक्तिक गावचे चेअरमन भारिंग साहेब यांनी सांगितलं आम्ही त्यांच्यापर्यंत मदत करू मी पण त्यांना दहा एक हजार रुपयाची त्यांना मदत करेन दहा हजार रुपये तुम्हाला मदत करेन मी अरे धन्यवाद आदिवासी समाजाचे भूषण आणि आदिवासी समाजाचे आधार कार्ड सन्मान्य देवरामजी लांडे साहेब वीस सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये विधानसभेच्या निवडणुका लागतात त्यांची इच्छा नसतानाच आपल्या आदिवासी समाजाचं म्हणणं आहे की स्वर्गीय कृष्णाराव मुंडे साहेबांच्या नंतर आपल्या आदिवासी समाजाचा माणूस हा विधानसभेमध्ये गेला पाहिजे आणि आपल्या आदिवासी समाजाच्या प्रश्नावरती तो बोलला पाहिजे आवाज उठवला पाहिजे ती सर्वच कार्यकर्त्यांनी त्यांना पाठिंबा दर्शवला आणि मदत देखील जाहीर केली मी देखील माझ्या वैयक्तिक माझ्याकडे एक हजार एक रुपयाची त्यांना मदत करतो त्याचप्रमाणे आमच्या लिंगिरी आदिवासी संचालक आणि माझी सरपंच भाऊ दोन साबळे आणि एक दानशूर व्यक्ती महत्व आज खरेदी साहेब आमच्या मध्ये ज्या काही शासकीय जागेमध्ये आहेत त्यांच्याकडनं देखील तुम्हाला एक हजार एक रुपये आणि एक, एक तांदूळ पोर त्यांच्याकडनं देखील तुम्हाला जाहीर केलेला आहे आणि त्यांच्या वतीनं आणि माझ्या खांडेजीवडीच्या वतीनं तुम्हाला

आम्ही उन्हाताना मध्ये सुरे करतो पुण्यावरून साहेब आले होते त्या बांधाऱ्याचा असा एक फायदा होता कि त्या बांधाऱ्याच्या खाली म्हणजे हजार एकर जमीन पाण्याखाली येणार होती म्हणजे गोरगरीबांच्या हाताला काम मिळाला असता त्यांची मुलं शिकली असती त्यांची प्रकृती झाली असते कुटुंबाची परंतु असे मोठे काम आपल्याकडे होत नाही आपल्याकडे फक्त विदक्षिण आला काय येऊन आपल्याकडं दाबच्या बाटल्या टाकल्या जातात बोक्षे टाकल्या जातात आपण आता वळायचं बंद करा आपण पन्नास वर्षे आपलं आयुष्य गरबा झाले परंतु आता संधी आहे आता तरी जागे आणि ह्या वेळेला पूर्व भागातील जरी लोक असतील तरी ती आपले ते आपलेच भाव बंद आहेत त्यांना सुद्धा आणण्यापासून नाण्यापर्यंत आपण सर्वांना विनंती केली पाहिजे त्या भागामध्ये फिरलं पाहिजे आणि एक वेळेला मुंडे साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी लांडे आपल्या समाजातून गावामधून घोषित केला आहे कारण आमदार मध्ये हा काय गावातली बैठक नाही चावडीवरची बैठक नाही विधानसभेमध्ये मंत्रालयामध्ये जी विधानसभा चालली असते तिथं महाराष्ट्राचा कारभार पाहिला जाईल तिथं त्यांना प्रश्न मांडायचे आपले प्रश्न सोडायचे आणि तिथं खडा जंगी करणारा हा आहे त्या ठिकाणी आपले सुद्धा मागे एकदा बोलले होते दहा धाडसी आणि देवराम लांडेकडे ह्या समाजाने लक्ष टाकलं पाहिजे तेव्हा आपण त्यावेळेला निश्चित त्यांना सहकार्य करायचे मी साहेबांसाठी दहा हजार रुपयाची छोटीशी मदत करणार आहे आणि दोन महिने त्यांचा प्रक्रियेला कुठं आहे रोज माझा भाऊ बोलू दे मी सांगतो आमदारला काम करा आणि कोणी बडी बनलं बोली आणि भाना भेटू का चिकला भूलू नका नका आपला माणूस तो आपण यांच्याकडे पिणीओ दावतो कोणत्या आहेत आणि सहकार्य निवडणुका लागणार आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला माझी जिल्हा परिषद अध्यक्ष यांची आपल्याला नियुक्ती करायची आणि आपल्याला काय करायचे तर आपण आज जर पाहिलं तर कृष्णराव मुंडे नंतर आपल्याला आजपर्यंत कुठल्याही प्रतिनिधित्व तालुक्याचं करता मिळालेलं नाही आपण पूर्वी पट्ट्यातले उमेदवार राहतील त्यांनाच मतदान करायचं आणि त्यांनी आपल्यामध्ये दाणे टाकून जुन लावायची परंतु आज मला इथं आनंद वाटला की सर्व पक्षाचे कार्यकर्ते आणि त्यांनी इथं भाषण केली आणि के त्यांच्या वर्गाने सुद्धा त्यांनी सांगितल्या तर खरंच आदिवासी समाजाचं एक मोठं विषय नाही की देवरामशेठ लांडे हे आपले प्रश्न सोडवतीलच आज पट्ट्यातील असणाऱ्या गावांना पाणी पाण्याचा धरणाचा उपयोगच होत नाही म्हणून त्या ठिकाणी पोट बांधारे हे झालेच पाहिजे म्हणून आपल्याला आदिवासी समाजाचा नेतृत्व म्हणजे ने देवराम शेठ लांडे साहेबांना आपल्याला दिलं पाहिजे या ठिकाणी देवराम शेठ लांडे आपण बघतो जिथं जिथं अडचणी येतात तिथं तिथे ते धावून जातात मग तुमचा रस्त्यावरचा अपघात असो की कुठलाही स्तर पदवंश असो किंवा जळीत असो कि मजुरांचे पैसे असो या ठिकाणी दर कार्यकर्ता कोण आहे तर देवराम शेठ लांडे आहे आणि म्हणून आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी ठाम पाण्याने उभा राहिलं पाहिजे या ठिकाणी लांडे आमदार झाला म्हणजे आपण प्रत्येक आदिवासी माणूस आमदार झाला तेच म्हणावं लागेल म्हणून आपण सर्वांनी त्याची काळजी घेतली पाहिजे आदिवासी म्हणून सर्वांनी एकत्र येऊन साहेबांच्या मागे उभे राहिलं पाहिजे आणि आम्ही तर एकोणीशे पंच्याण्णव साहेबांच्या मागे उभे आणि पुढच्या या इलेक्शनला ते उभे राहिलं माझ्या वैयक्तिक कुटुंबातून सुद्धा आर्थिक मदत केली आहे प्रचारासाठी माझ्या दोन फोर व्हीलर आहेत ते सुद्धा दिल्या जातील आणि सरपंचामागे आम्ही थांबామని सर्व 개원이 उभे राहील आणि तुम्ही संपूर्ण आदिवासी बांधव उभे राहो ही विनंती करतो आज या ठिकाणी तुम्ही आलात त्याबद्दल बद्दल तुमचे आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आणि महिला नगर ग्रामपंचायतीच्या वतीने त्या ठिकाणी सरपंच उपसरपंच सर्व सदस्यांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी प्रगतीशील शेतकरी मृत्युराम आवते लांडे पोलीस सोखी सेना देवचंद गांगे सरंना खर्च करायचंय त्याच्यासाठी पाच हजार केलेले आहे आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या आदिवासी समाजाला नेतृत्व मिळायला पाहिजे आपल्या आदिवासी समाजाचा आमदार झाला पाहिजे मी मनापासून सांगतो की खरोखर आपले जर प्रश्न सोडवायचे असतील आपल्याला आपले प्रश्न विधीमंडळामध्ये जर गाजवायचे असतील तर आपला माणूस हा नेता जो आहे आपण म्हणतो त्या नेत्याला आपण मोठे केलं पाहिजे आपला नेता विधिमंडळामध्ये पाठवायला पाहिजे आणि मग बघा खऱ्या अर्थाने आपले प्रश्न सुटतात की नाही आपल्या मी माझ्या वैयक्तिक माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या वतीनं मी गांधी साहेबांना पाच हजार रुपये एक रुपये अध्यक्ष लांडे साहेब

मी कधी माझ्या भाषणही केलं नाही जर ही गोष्ट काढली आणि जर या उपलब्ध एकच तित मत केला तर निश्चित जो जवळ अगदी व्यशिवाय आज आम्हाला खात्री पण एवढ्या महिला एकच विचार केला पाहिजे वापरा मागवा एवढं पाठा माझा अंदाज आहे मी तुम्हाला सांगतो आणि मी माझ्या पद्धती काय हजार पाचशे रुपये जे ते तुम्हाला देणार सोमा शिंदे देवळेचा या विक्षीसाठी लांडे साहेबांसाठी अकरा हजार आणि एक पतात मार्च महिन्यामध्ये दोन गुप्त सर्वेचे फोन आले होते कोणाला मतदान करणार नाही आणि देवराम शेट लांड्यांना मतदान करणार त्यामुळे देवराम <laughs> लांडे <laughs> यांनी फोन भरावा

कॉलेजच्या ॲडमिशन असून कुठल्याही पद्धतीचा आम्हाला कुठलाही जरी अन्याय जर झाला त्या ठिकाणी तर आम्हाला दान्डे कुठलाही पर्याय नसायचा आम्ही त्यांच्याकडं वारंवार गेलो असता आमच्या आम्हाला कुठल्याही पर्यंत आतापर्यंत अडचण नाही आणि इथून म्हणजे आमचा संबंध चांगला असल्यामुळे नव्हे तर त्यांच्याकडे कुठलाही सर्वसामान्य माणूस जरी गेला आपली जी अडचण घेऊन तर ते तिथं त्याच क्षणाला तिथल्या तिथं लगेच प्रत्युत्तर त्याचं म्हणजे पूर्ण तक्रारीचं निरसन केल्याशिवाय त्या माणसाला सोडत नाही तर मग ते या चालू असलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या रंगुमाळीमध्ये जे उमेदवार रिंगणात आहेत आता म्हणजे बरेच लोकांचं बाईटच्या मीडियाच्या माध्यमातून मी बरीचशी माहिती घेतली असता तर माझ्या आदिवासी पट्ट्यामध्ये पूर्ण एकमेव माणूस म्हटला आमदारकीच्या लायकीचा जर जेणेकरून लांडे साहेबांकडेच आम्हाला आशेने पाहावं लागते तेव्हा माझी तर विनंती आहे सर्व आपल्या आदिवासी आणि पश्चिम पट्ट्यातील सर्व आपले जे काही कार्यकर्ते असतील अं छोटे मोठे कार्यकर्ते असतील त्यांनी सर्वांनी एकत्रित ये येऊन देवरा लांडे साहेबांना जाहीर आम्हाला पाठिंबा द्यावा आणि किटमागे तर कुठल्याही पक्षाकडं जरी जरी नाही दिलं तरी माझी तरी एक इच्छा आहे आणि माझीच नव्हे तर माझ्यासारख्या तरुणांचे प्रत्येक तरुणांची अशी इच्छा आहे की एकदा तरी कृष्णराव मुंडे साहेबांच्या मागे फक्त एकमेव कार्यकर्ता म्हणलं तर देवरामजी दांडे साहेब फक्त हे या नावाने आपले म्हणजे आमचा जो पश्चिम पट्ट्यातील आदिवासी जे काही तरुण आहेत आणि कुठल्याही तरुणी असतील तर ते साहेबांचं नाव घेतल्याशिवाय कुठल्याही अडचणीला वाचा फुटत नाही तर लांडे साहेब नुसते आणि शैक्षणिक प्रश्न नाही सोडवत तर त्यांच्याकडे आरोग्याच्या असो उद्या तुम्हाला कुठल्याही बनकर फाट्यावरती गेल्या असतात त्या लोकांचे पैसे पुरवलेले असो ते कुठल्याही कुठल्याही अन्यायाला वाचा पडणारा माणूस फक्त तालुक्यामध्ये एकमेव पाहिला तर ग्राउंड लेवलला काम करणारा फक्त देवरामजी लांडे साहेब म्हणजे प्रत्येक पक्षामध्ये फिरलो आणि म्हणजे मी म्हणजे नुकता किरकोळ नाहीये म्हणलं तर लांडे मला म्हणायचं काय की मी शिवसेनेत फिरलो इकडं बी जे पी मध्ये फिरलो हे सर्वच भूत प्रमुख म्हणून मी काम केलेलं आहे प्रत्येक पक्षाचं तर लांडे साहेबांचं म्हणजे मार्गदर्शन घेतल्याशिवाय आम्ही कुठलं कामही पण केलं नाही परंतु त्यांचं मार्गदर्शन घेण्यामागचं कारण असं आहे की आमच्या आदिवासी पट्ट्यामध्ये असा माणूस नाहीये आणि असा नेताही नाही दिसणार बघायला मग कुठलाही पण प्रश्न असं तुमचा संध्याकाळचे बारा वाजून आता कुठल्याही वेळेला त्यांना फोन केला की त्या क्षणाला धावून येणारे फक्त लांडे साहेबच आहेत धन्यवाद